नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे Latur जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव. म्हणजे दिनांक आज दिनांक 6 मे 2024, आज वार आहे सोमवार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे Latur येथील सर्व पिकांचे बाजारभाव. आज दिनांक 21 मे 2024. शेतमाल गहू आवक 6 क्विंटल, कमीत कमी दर 2150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 2350 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर 2800 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 150 क्विंटल, कमीत कमी दर 1500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 2336 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 3101 रुपये क्विंटल. जात होती हायब्रिड. शेतमाल ज्वारी जात आहे पिवळी आवक 6 क्विंटल, कमीत कमी 2400 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक 19 क्विंटल, कमीत कमी 1900, सर्वसाधारण 2450, जास्तीत 3000 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा आवक 150 क्विंटल, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे 5760 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 6152 रुपये क्विंटल. हरभरा जाते लाल आवक 267 क्विंटल, कमीत कमी 5851, सर्वसाधारण आहे 6171, जास्तीत जास्त दर आहे 6491 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल आवक 122 क्विंटल, कमीत कमी 4100, सर्वसाधारण आहे 10,531. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 12,001 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 39 क्विंटल, कमीत कमी 11,401, सर्वसाधारण 11,785, जास्तीत जास्त दर आहे 12,170 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक 37 क्विंटल, कमीत कमी 11,800, सर्वसाधारण आहे 12,025, जास्तीत जास्त दर आहे 12,251 रुपये क्विंटल. भुईमुग शेंग सुकी आवक 16 क्विंटल, कमीत कमी 5500, सर्वसाधारण आहे 5860, जास्तीत जास्त दर आहे 6000 रुपये क्विंटल. एरंडी आवक 3 क्विंटल, कमीत कमी 4500 रुपये क्विंटल.
जवस आवक 3 क्विंटल, कमीत कमी 4600, सर्वसाधारण दर आहे 4867, जास्तीत दर आहे 5100 रुपये क्विंटल. करडई आवक 4 क्विंटल, कमीत कमी 4000, सर्वसाधारण दर आहे 4300, जास्तीत दर आहे 4601 रुपये क्विंटल. सोयाबीन आवक 1557 क्विंटल, कमीत कमी दर 3740, सर्वसाधारण दर आहे 4479, जास्तीत दर आहे 4588 रुपये क्विंटल. चिंचोका आवक 3 क्विंटल, कमीत कमी 2200 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.